तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अवैध गौण खनिज आणि वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परमुळे होणारे अपघात जळगाव तालुक्यात थांबता थांबत नसल्याचं दिसून येत आहे. पंधरा दिवस अगोदरच तालुक्यातील माऊली फाट्यावर एका टिप्परच्या अपघातात दोन चिमुकले व आजींनी आपला प्राण गमावल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा तालुक्यातील दादुलगाव येथे एका टिप्परने दोन इसमांना चिरडल्याची घटना एकवीस मे रोजी दुपारी दोनच्या दरम्यान घडली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील माणेगावकडून येणारे टिप्परवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं दादुलगाव बस स्थानक परिसरात झाडाखाली बसणाऱ्या दोन इसमांना चिरडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. अपघातातील काशीनाथ झालटे वयवर्ष चाळीस, समाधान काळे वयवर्ष पंचावन्न, दोघेही राहणार दादुलगाव यांना पुढील उपचारासाठी खामगाव येथे रेफर करण्यात आलंय. मागील अपघाताच्या घटनेत संतप्त जमावाने माऊली फाटा येथे टिप्परला आगीच्या स्वाधीन केलं होतं आणि आज सुद्धा संतप्त जमावाने दादुलगाव येथील अपघातग्रस्त टिप्परला सुद्धा आग लावून पेटवल्याच्या घटनेची पुनरावृत्ती केली. भरधाव वेगाने चालणाऱ्या या टिप्परवर स्थानिक पोलीस प्रशासन लगाम लावण्यात अकार्यक्षम ठरत असल्यानं अपघाताच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं वास्तव्य या घटनेवरून दिसून येत आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाच्या कारवाईला न जुमानता बेदारकपणे वाहने दरम्यान पोलीस प्रशासनाच्या कारवाईला न जुमानता बेदरकार वेगानं वाहन चालवणाऱ्या अवैध गौण खनिज वाळू व्यावसायिकांना धडा शिकवण्यासाठी सर्वसामान्य जनतेलाच रस्त्यावर उतरावं लागत असल्याचे या दोन्ही अपघाताच्या घटनांवरून दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता राजीव वाडेसह सागर झणके, दादुलगाव.